रे काय चाललंय जेवण बिवण अगं तुझं झालं मला मला थोडं जेवायचं होतं
हो काय नाही. जेवण झालं बाय. बाय मला काय माहित तुम्ही या असं तुमचा टाइम नाही राहत यायचा. मग मी महापुरतच बनवलं.
बरं अं, मी येतो एक फेरफटका मारून तर अं,
हां. मग बनवी ते बाई तवर तुम्हाला काही.
असं करते का पण मग एक काम कर ना जेवायला बनव पण भाजी काय बनवशील
मग काय? हां. भाजी काय आता तुम्हाला काय खायची मला काय माहिती.
नाही आता हे बघ
मग तुम्ही भाजीला काय घेऊन येणार असेल तर मग मी स्वयंपाक बाकीचं करून ठेवी ते तुम्ही घेऊन या.
नाही मी आणणार नाही फक्त तुझ्याशिवाय मला जेवण गोड लागत नाही
बरं तुमच्या बरोबर खाईल दोन तीन घास मग या मग तुम्ही चक्कर मारून.
हां. मग मी एक चक्कर मारून येतो पण एक काम करा मी सोडून इथं कोणी यायला नको
चालेल. हम्म. नाही नाही तुम्ही का दुसरं का कोणी?
हा हा म्हणजे नाही तर मग अं,
हां. तुम्ही काय टेन्शन नका घेऊ.
अडथळा नको हा नाही टेन्शन घ्यायचं अगं इतक्या वर्षाचा आपला विश्वास
पण मग आतापर्यंत तुम्हाला दिसलं का कोणी घरात तुम्ही सोडून?
नाही आणि दिसणारही नाही.
हा मग वा.
दिसलं नाही आणि दिसणारही नाही मी येतो जरा फेरफटका मारून तो अजून थोडी भूक लागेल असं.
जा मग मी बनवून ठेवते वा. हा. हा मी ठेवते बनवून मग. बरं बरं बरं. हा. बाय आता कसं करावं ग? मी तर जेवून बसले. आणि या बोकिंदळांना फोन करून तर सांगायचं ना मला स्वयंपाक करून ठेव. मर्द जाऊ दे. मी यांना फोन करते शिरपतरावला बोलून घेते. मरू दे. तर आमचं तरी गप्पा टप्पा होती. हा अहो, कुठे तुम्ही शिरपतराव? हा का? बरं बरं. तुम्ही काय घाबरता एवढं? हा हा हा. नाही हो त्याचा मला फोन नाही काहीच नाही ते डायरेक्ट अचानक येतं तुम्हाला माहिती ना. हा. मग काय नाही काय नाही या तुम्ही आल्यावर पाहू. आवरेल मी या. हा. चालेल चालेल. नाही नाही ते म्हणलं मी येतो फक्त त्याचं काही खरं नाही राहतो. आमुशाला जातं पुनवाला येतं. हा. या तुम्ही या. हा.
आहे कोणी
हाय ना कोण राहणार दुसऱ्या घरात? मी सोड.
असले हसन हसन हाक माझ्या
आले केला बाई तुम्हाला फोन. ते वक्त आलं होतं. आणि तू जेवली का आणि तू झोपली का आणि उठली का आणि बसली ते.
तसं तो तो नवरा तो बसलाय हा तसं तो नवरा होऊन बसलाय तो
आम्ही त्याला घाबरत का आज. तो याच्यावर जातो का मी हिला घरदार बांधून दिलं जागा घेऊन दिली आमके केलं तमके केलं. तुला कोणी विचारित?
त्यानं जायचं बांधलेलं मी आहे ना मी तुला डायरेक्ट असं मी आता मोठा तुला बंगला बांधून देणार आहे.
हम्म. हम्म, तशी आता ही जागा माझं मायाच नावावर आहे.
हा
काय नाही आपण हे वरचे पत्रे काढून याच्यावर बांधू.
हा ना
हा मला त्याचा कटाळा चालवते वायना जायना काही. आणि ते निवळ ते माव लक्ष ठेवतं वॉचमॅन झाले वॉचमॅन. कावलं कावलं ते.
नवरा नवरा होऊन बसलाय बोकांडी
हा त्याला असं झालं तर सगळं हिच्या नावावर करून दिलं. आणि मग ही मला सोडते कोणाला धरीते काय पण तिला त्याला काय माहिती मागं काय चाललंय. मग?
आपल्याला सांगायचं थांब मी दार लावतो कोणी लोकल बेकार लोक आहे आपल्या लोक नालायक लोक आपल्या गावात आपण सगळे लोक आले हा लक्ष ठेवून बरोबर ते खाणं पाहू मी काय होतो
हा सांगायचंच नाही त्याला. हा. हा. लक्ष ठेवत्या लक्ष. आणि मी काय घाबरत हो कोणाला? याला बी घाबरत नाही ते. मला दुसरा कोणाचा धाक आहे?
हा आहे ना मी काय म्हणतो ते गुढी गुढी ते घे ना काढून ते ते किती एवढे आहे त्याचं आणि ते आणि ते आपलं जमिनीचं मावलं जमिनीचं भांडण भेटून घे ना त्याचं माझं जमिनीचं भांडण नाही चालू का
काय? ते बहीण बराबर. अहो त्यातून तुमचं भांडण चालू आहे. सगळं बरोबर आहे. पण मग लगेच बोलता येत नाही ना. तो म्हणशील मग तू तुझा आणि त्याचा काय संबंध?
नाही नाही तो माहिती नाही ना
मी त्याला म्हणेल गोडी गोडी जाव काय डोक्याला ताण करून घेत्या तुमचं वय झालं आता देवा विषय सोडून.
हा घ्या मिटून
मग काय इकडे या गुंठा नाही तर तिकडे या गुंठा जाऊ द्या मरू द्या.
तेच बांधण्याचे पैशाचं तर मी बंगला बांधून देणार आहे हा बरं तिकडे एवढे पैसे घालायचे ना हा नाहीतरी मग ती जमीन वादापायी म्हातारे झाले ते वाद मिटत नाही
हा ना? चालेल ना. पण मग त्याच्यावाली तुमच्याकडे निघती का तुमची त्याच्याकडे निघती?
हा?
तुमची त्याच्याकडे निघती का त्याची तुमच्याकडे निघती?
त्याची मागणी कधी हा आणि त्या- तीच ठोकून आपण ब- बंगला ठोकून
हा ना? हा, मग जाऊ द्या काय नाही. हा मग मी त्याला सांगते तसं काय नाही ऐकल माझ्यावाला हो.
ऐकेल ना जसं काय
तुम्हाला माहिती ना मी एकदा असा हात फिरवला का ते ते बरोबर करून देईन काय नका टेन्शन घेऊ.
वहिनी हातले गरम बघा
हा ना? मी पण गरमच आहे ना.
तुला हांगले गरम गरम लागते मी आलो म्हणून हं?
हाय ना? तुम्ही आल्यामुळं.
मा बायको चांगलं गार थंड बर्फ होणी पडत तू हांगले गरम होईन
हा ना? तुम्ही तिला फार कार्यक्रमांनी गार करून ठेवला असं हो.
नाही नाही मला मुळे नाही काय काम करायचं वहिनी जाऊन दे मरते मला ना बरं का तुझ्या काळजी का उद्या ना असं म्हणता म्हणताय ना बरं आता त्या दिवशी आता जाऊ महिना होत आलाय तशी आपली गाडी भेटणे त्या दिवशी कशी मजा आली होती हं?
हा ना? मग इकडं काय मूड येतो तुम्हाला एवढा? हम्म. हा. हा. लय मजा केली ती बाई खरंच.
हो. लय मजा केली त्या दिवशी आपण हं?
लय मजा केली ती बाई.
हं? मी म्हणायचो बस म्हणायचं मी आलो एकदा तुम्ही म्हणायचं बस म्हणजे एकदा
तो दिवस आणि ती रात्र तर मी विसरूच शकत नाही तुम्हाला सांगते. आणि तुम्हाला माहिती आहे तो रात्रीचा येतच नाही. पण आज मला दिवसच ध्यान आलं होतं.
हं? ते आता नाही कपडे नीट काढले ते
हा. मग त्या दिवशी ना खरंच मला मूडच वेगळा होता आणि आज मूड वेगळाच आहे मायावाला.
हा.
मग मी म्हणलं जाऊ दे मरू दे बाई हा येईन तवा येईन.
जाऊ दे बाबा का मुख्य
त्याच्याबरोबर त्याच्याबरोबर नाही एवढी लगट करीत मी आता.
मुख्य याला तू एक नंबर आहे बघ लय अशी मुखी घेते हो हो, हो.
हाय ना? हम्म.
कपडे काढून माझ्या सगळे मुखी घेत होतो हा, का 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 मला तिथे अर्ध्याचं झाड चढून
तुम्ही आवडत्याच तसे नाव मला. नाही हो खरंच आवडते तुम्ही असं काय करते हो? तुम्ही लय आवडत्या मला.
आणि तू मला आवडत नाही का तू माझा कलिजा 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 मावाला तू मला काय साधी आवडते का तू फक्त ते त्याच्या त्या कसाबीच्या दावणीवरून जर काय सुटली मा धावून आली ना का मग कामच भेटलं
हा ना? मला लय आवडते बाई तुम्ही. हा. टेन्शनच नाही काय. मी अशी तुमचीच आहे हो. पण मग आता तुमचं बी ते
नाही नाही तोले रूप काय हानमान नाही करत हं?
ना. त्याला एका रट्ट्यात मी मोरीत घालीन ना.
नाही मला वाटलं एवढं दाखवतो तर मग हानमार करतो हा हम्म.
नाही नाही तसं काहीच नाही. धाका दुखात नाही काही. पण फक्त त्याला असं वाटतं आता त्याचा जीव पडला.
हा हा
आणि त्याच्यात मला निम्मे याच्यात तुम्हीच भेटले त्याच्यामुळे मा काय तुम त्याच्यावर जीव राहिला.
काय जर एखादा डांबलं जर असं आपल्या रंगी पकडवतो मग तू काय करशील
मग काय सोडून देईन त्याचा विषय.
हं?
हा.
त्याचा विषय सोडून देईन.
तुया करता त्यांना पर बायको काढून दिली बायको पोरं काढून दिली सगळ्यांना हा?
जाऊ दे जाऊ द्या काढून. मला विचारून नाही काढून दिली.
नाही नाही तर तेच तर म्हणलं नाही तर मग तू मान्या बसलाय तू माझी ते असं ते तसं ते
मग आता त्याची म्हणूनच राहू राहिली इडं का काही तुमची म्हणून राहते.
हम्म, बरं घे ना पप्पी घे ना माहीत चाल ना
हम्म.
लय मजा वाटत होई लय मजा वाटत मला होय लय मजा वाटत अरे कुत
कुत्र वाटतं कुत्र.
झाड मार कुत्र्याच काय की नाही आपलं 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 चाललं अरे ते कुत्रा कुत्रा बाकर तरी टाक कुत्रा कुत्र्याला बाकर तरी टाक ना तर तू माझी ग मी तुझं
हम्म. हम्म?
काय सगळे
काय हो?
दिवसाला हार लावलाय
अहो उंदीर आला होता उंदीर.
असं अगं ह्या उंदराचा आणि माझा छत्तीसचा आकडा हा
हा. अहो नाही उंदीर आलता मग ते चालले इडून. मग मी त्यांना आवाज दिला म्हणलं उंदीर.
मग कुठं गेला उंदीर
उंदीर या इकडे गेला.
फेकला ना मा- मारून फेकला बाहेर एक फेकलं एक इकडं मध्ये घुसला
फेकला का? हा का? तिकडे गेला.
आणि तुम्ही डोक्याला डोकं का लावलं होतं
नाही वा उंदीर उंदीर.
अगं उंदीर तिकडं कुठं
तुम्ही बसा गाडे.
माझं
उंदीर तिकडं कुठून उंदीर इकडं कुठं? उंदीर निघाला तुम्हाला माहिती ना मी उंदराला किती घाबरते.
बरं हा किती वाजता आला
अहो त्यांना मी आवाज दिला.
बर.
ते पा त्यांच्या हातात फुकणी. उंदीर मारित होते.
हा. याच्या अगोदर किती दिवसापासून तो येतोय
नाही हो त्यांचा मा काही संबंध नाही. मला दिसले म्हणून मी आवाज दिला.
आजच झालं आजच झालं आजच झालं ते उंदीर का ना वहिनी म्हणा उंदीर मारायचं उंदीर मारायचं मध्ये घुसला होता उंदीर डायरेक्ट
असं का
हा.
काळा काळा उंदीर मध्ये घुसला होता
अख्खं गाव एकीकडे
हम्म.
आणि हा एकीकडे याला कोणी जवळ घेत नाही आणि तू जवळ घेतले
अहो मी जवळ नाही घेतलं.
हा.
ते ना रस्त्याने चालले होते आणि मग मी घाबरले उंदराला. मग मी त्यांना बोलून घेतलं.
हे बघ
बे वहिनी मी प- प- पाहू कधी आहे का
हम्म. आता नका पाहत बसू तुम्ही.
आता उंदीर पाहता वेळ नाहीये आता फक्त फायनल करायचा वेळ आहे हा
काय उंदीर मारायचं काय
तुम्ही काय अडेवाणी करताय? काय फायनल करायचंय आता? तुमचं आणि त्यांचं ते भांडण चालू आहे, ते फायनल करायचंय का?
कोणतं?
ते जमिनीचं?
त्या बांधणाला मारगोळी हे जे करून दिलंय कशा करता
मग? मा करता.
आणि मग तुला तुला काय सांगेल होतं मी सोडून इथं कोणाची एंट्री नको आणि मग आता
मग मी काय केलं? नाही. पण ते नाही आले स्वतःहून मी बोलावलं हो उंदरामुळं.
मला नाही वाटत
अहो हा ना उंदीर वाता.
उंदीर मारायला तू वाघ सुद्धा मारू शकती
नाही तुम्हाला माहिती ना पण मी उंदराला घाबरते.
का
अहो तुमच्या मनात नका काय येऊन देऊ मी तुमचीच आहे.
याच्यावर माझा विश्वास नाहीये बर का
तुम्हाला काय झालं आज? माझं गुलाबाचं फुल रुसलं बाई.
हम्म.
काय झालं तुम्हाला आज? तुम्ही असं का म्हणून मला बाजूला करू राहिले?
मला काय तुला बाजूला करीतच नाही तुझ्याकरता एवढं केलंय हा दिसला कसा मला इथं
मग? हम्म. अहो मग ते उंदीर मारायला बोलावलं होतं मी त्यांना.
याच्या अगोदर किती वेळेस बोलावलं होतं
नाही एकदा बी नाही.
हा पहिलाच टाइम आहे.
इकडं इकडं
ए बाई घुसला काय बाई माझ्या साडी?
पळाला पळाला तो इकडं पळाला इकडं पळाला पळाला पळाला
पळाला का? ते पा बरं.
हे बघ हे निमित्त झालं उंदराचं आहे ना हे निमित्त आहे
हा.
वहिनी जाऊ साडीतून उंदीर घुसला त्यानंतर बॉक्स पाहिलं असतं जर मध्ये गेला असता तर तो कवर गेला तर शेपूट दर दर वाढायला लागला असता हा?
हा ना बाई. आणि त्या चुलीच्या आळ्याजवळ झालंय बी बोक्स हो त्याने लय उकीर केला.
बरं का मी काय म्हणतो?
हा.
तू आहे ना बघ वहिनी तू आहे ना तू हे साडी नको नेसू जाऊ तू डायरेक्ट पॅन्ट घाल मग मग कसं पॅन्ट का का उंदीर घुसला असता
मग? हा ना?
मी काय म्हणतो उंदीर कुठं होता
विचार घुसला होता साडीत
साडीत उंदीर घुसू शकत नाही फक्त हे नाटक माझ्याकरता केलं का
वहिनी हा वहिनी हा वहिनी
नाही हो तसं काहीच नाही. असं काय करत्या तुम्ही?
हम्म.
हं.
वहिनी साडीवर करून बाबा कुठं चावलाय का मधून
तुम्ही का बसा ना बाई आता तुम्ही काला माडवा केला ताण दे सुटले. हा ताण आता माझ्या डोक्याला लय झालाय.
अरे याचा माझा छत्तीचा आकडा आणि तू खुशाल याला घ- घरात घेतलंय
अहो घरात घेतलं म्हणजे आता काही वेळ प्रसंग पडला नेमकेच ते पुढं दिसल्यावर मग मी बोलावलं त्यांना.
काहीच गरज नव्हती ना बोलायची मी येणार होतो ना
आणि तवर त्या उंदरांनी मी ब- तवर बाहेर बसायचं होतं का?
अरे उंदीर म्हणजे काय मोठा वाघ आहे का
तुमचं ना भानगड काय झाली माहिती तुमचं झालंय मावा अति जीव.
हम्म.
त्याच्यामुळे तुमच्या डोक्यात आहे ना घुसला आता संशय. पण तुमची दुश्मन इड आपल्या जीव एकमेकांवर जीव आहे, त्याच्यात काला आणू राहिले तुम्ही? अहो डोळ्याचा आणि कानाचा चार बोटाचा अंतर आहे.
नाही
मग तुम्ही काय पाहिलं डोळ्याने?
हा? पप्पी घेताना
मायवाली. नाही हो ते आले तसे तिकडं बसेले मी इकडं बसेले.
आहे हा माणूस आहे ना डो- डोक्यात टाकलाय.
तुम्ही नका ना काही बोलू भांडणं वाढतीन.
आत्ता मी मी दार वाजवल्यावर तो मागं सरकला मी दार वाजवल्यावर तो मागं सरकला हे मी सापटीतून माझ्या सख्या डोळ्यानं पाहिलं एक हे बघ टाइम करू नको याचा फैसला कर पाहिला
तुमची दुश्मनी तिकडची इड. हम्म. आता काय फैसला करायचंय? बोला बरं मला बी तुम्ही लय डोक्याला ताण दिलाय. बोला बोला.
मी बोलू का मी बोलू?
हा बोला. काय काय फैसला करायचा आहे? तुम्हाला सोडून द्यायचंय का मला? आणि द्या सोडून. मिटला विषय.
हा मला तेच म्हणायचं होतं का आम्ही जक मारली तुला एवढं हम्म, घर बांधून दिलं कशा करता
हम्म. ए बाई तुम्ही मला घर बांधून दिलं तुम्ही काय मला उपकार नाही केला. तुमच्या पायी म्या नवरा सोडून दिला.
काय
आणि तुम्ही मला घरदार बांधून दिलं तर मला उपकार नाही केला. तुम्ही तुमच्या बायका पोरांमध्ये जसले ना तसे तुमची सगळी जमीन जागा सगळी साई संगीनी. परपंचाचा मायवाला बोजवारा झालाय. तुमच्या पायी मी मायवाला नवरा सोडला गणुगोत सोडलं सारं सोडलं. पार म्या काचे दोन करून घेतले?
एक सोडला पण दोन करून घेतले ना तुला मग
बळजबरीच. हे काय बाय?
नवरा एक
तुम्हाला आहे ना तुम्हाला मी खरं सांगते.
हम्म.
तुम्हाला दुसरी कोणी बाई भेटली असेल ना तुम्ही तिकडं जाऊ शकता. माझं काहीच म्हणणं नाही. पण माया काय डोक्याला ये उठग कळीन बस पाठगोळी करायचं नाही. मला काय टेन्शन द्यायचं नाही. मला आता आहे ना टेन्शन काय आवरत नाही. मला हाय बीपीचा त्रास. हा. ती तुमची दुश्मन की ना तिकडं वावरामध्ये न कोर्टामध्ये. दिसलं घरात उंदीर निघाला म्हणून मी दिला आवाज. तुम्ही काय पाहिलं? आम्ही काय एका आतुरणात होतो का?
गजरे
तुम्हाला मला सोडायचं सोडा. हा.
आयुष्याच्या कडेला तुम्हाला अशी बोलायला लागली का ग?
हा.
माझ्या आयुष्याचं शेवटचं टोक आहे आता आणि या वेळेला तू आता अशी बोलायला लागली
नाही मग तुम्हीच म्हणता ना मला फायनल करायचं. मग फायनल काय? फायनल हेच होणार आहे. तुम्हाला मला सोडून द्यायचंय ना तुम्ही सोडून दे.
गाजराबाई गाजराबाई हं, कि- कि- केवढे जागा असेल नाही देतो त्याला अडीच हजार रुपये आणि तू परत येऊ नको इकडं.
कोण
मी देतो अडीच हजार रुपये
तू कोण
तुम्ही काल अजून झोपेले तर जागा करू राहिले.
तू कोण तू कोण
हे मावाला उठल आणि तुमच्यावर येऊन बसल.
अरे तू कोण अडीच हजार हा कुठला आहे तू भाऊ अडीच हजारवाला आहे कुठला?
तुमचं जागा जमिनीचं भांडण आहे ना ते इड माघाराव नका जाळ करू तुम्ही.
गजरे
हा.
नाही गड्या मला वेगळं दिसून राहिले हं?
कस काय? अहो तुम्ही तरी गप बसा ना बाया तुम्ही का पिऊन आले का काय?
बर का
हे काय बाया आता त- तमाशा झाला महाभोवती.
हा तमाशाला काही तिकीट नाही हा बिगर तिकीट तमाशा आहे हा हा तमाशा पाहायला कोणीच येणार नाही फक्त तू जशी बोलली ना तशी वागली नाही तुला शाप देऊ शकतोय
अ, कावळ्याच्या शापाने काय गाय गुरं मरती नाही.
नाही मी स्वतः नाही देणार
तुम्हाला आहे ना तुम्हाला जर मा- मारायचं असेल तर मला मारून टाका बाई एकदाच. हा.
हम्म, असं बोललं म्हणजे अं, असं बोललं म्हणजे न- त्याच्यामुळं झाक झाकत नाही बर का आ, तुला मारून मी काय करू
तुम्ही मला मारून टाका एकदाच हा. मग तुम्हाला मोकळंच व्हायचंय ना तुम्हाला दुसरी आव भेटली असेल एखादी आता म्हातारपणामध्ये.
हम्म, म्हणजे तुझं क तुझं करतोय मला तू शिकून राहिली का
हा. मी वयात आले तेव्हा नवरा काढून दिला. हा?
हा?
आणि तुमच्यासाठी मी विचार केला का तुमचा आणि मा वयाचा किती फरक आहे?
हा? हे बघ
शेवटी ठेवेल बाई ती ठेवेल बाईच राहिली ना. दाखवली ना अवकात काढली ना इज्जत.
हे बघ तुला एकच सांगतो गजरे तुला एकच सांगतो कास खोचली माझ्याकरता
हा. काय? काजबीस नाही खोचली बाई सांगू राहिले तुम्हाला.
मग अशी अरे कास तू खोचली
तुम्हाला मारायचं तर सरळ मला मारून टाका. जरा ही फुकणी घ्या आणि मा डोक्यात घाला हा. टाका माय डोक्यामध्ये एकदाच तुमचा हेच मोडून टाका.
नाही नाही आता स्वयंपाक
लय तुम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये कायम आले का? मी तुझ्यासाठी हे केलं मी तुझ्यासाठी ते केलं. कोणी आलं नाही पाहिजे कोणी गेलं नाही पाहिजे. बाई तो पो- पिंजऱ्यातला पोपट तरी बारा बाई. तुम्ही मला तसं तालाव नाचू राहिले. अहो मी बाई आहे का?
बरं का मी खोटं बोलून राहिलो का बोलतो म्हणजे का?
काही भुताड नाहीये. याच्या का पाहायचं नाही त्याच्या का पाहायचं नाही याच्याशी बोलायचं नाही त्याच्याशी बोलायचं नाही. हे काय असं?
बरं का वय वहिनी ही जागा तू जमीन
हम्म घरची बेईना आणि दारचीला म्हणत्या पदर काग घ्यायना.
हा गाजराबाई ही जागा तुझ्या नावावर आहे ना सांगू सिमेंटची गाडी.
हा.
गाडी मग
तुम्ही तरी गप बसाव बाई का तुमच्या बेन मी पार आता म्हणते ना काय तोंड जोडू का घर सोडू?
मला लगेच सिमेंट ते- तिला सिमेंट भरून घेतो होतं.
नाही नाही तुमच्या बेन तोंड जोडू का घर सोडू मी?
गजरे ए
मारा झालंय बाई आता इकून आडन तिकून ईर. मा झालंय मधीच मारान.
माझं ऐक ना
ही थडना ती थडन कुटणीच्या पाया पड असं झालंय.
तू काही जरी केलं ना पण मी तुला सोडू शकत नाही भलेही मी तू मला स्वयंपाक करायला जरी ठेवला तरी राहील मी
हम्म. हम्म?
तू मला स्वयंपाक करायला जरी ठेवलं ना फुकणी दिली ना माझ्याकडं हा
अहो फुकणी मा डोक्यात घालायला दिली बाई घाला मा डोक्यात घाला का मीच मारून घेऊ.
अगं ती का टोपी आहे का येडे डोक्यात घालायला
पण तुम्ही असं नका करू मला सुद्धा कोणी नाही तुमच्याशिवाय.
खरं हा, पण अं, मी काय म्हणतो तुझ्या डोळ्याला पाणी नाही आलं ग
हम्म. म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय? अहो तुम्ही तरी गप्प बसा बाई.
तुझी माया वरचेवर आहे पण तुम्हाला अंतर देऊ नको ग
मग तुमचं काय म्हणणं आहे आता?
हा?
तुमचं काय म्हणणं आहे?
ह्या असे लोक घरात आणू नको
अहो तुम्ही का बसले इड? तुम्ही जा ना उंदीर उंदराचं काम झालं.
मग आता जाऊ का
उंदीर घुसल्या बेळात तुम्ही जा.
मग तू परवानगी नाही ना मला
हा आमचा आमचा पाहू आमचे आम्ही जा तुम्ही. जा.
जातो हा?
हा.
परत परत गेला मला हाक मार
हा मारीन बाय बा जा.
आता आता मोठा सोटे घेऊन ये ना एका ठोक्यात मारून टाकीन
हा. तुमच्या पाय रामायण महाभारत झालं मा माणूस बक्कमे मारणारा वा.
इ- इ- एका ठोक्यात मारून टाकीन आता मी एवढं the- the- दंड घेऊन ये.
तुम्ही जा. हा.
मला ना चालू कर चालू कर अरे जाय ना का ग?
नाही उंदराला.
हम्म.
तो काय तुझी एवढी अं, अभिलाषा करून राहील एवढं अरे काय करून
आव जा ना. गेला गेला. गेला.
कायमचा
अहो उंदीरच मारायला बोलावलं होतं.
अगं
अहो तुम्ही मा विश्वास ठेवा. तुम्हाला नाही कधी धोका देणार मी.
विश्वास ठेवला म्हणून तर आतापर्यंत नाव व्यवस्थित चालू आहे हं.
हा.
आणि जर तुला मला ह्या शेवटच्या कडेला धोका द्यायचा जर ठरला तर देऊ शकते पण माझं कर्तव्य मी सोडणार नाही मी मरायला इथं येणार लक्षात आहे
बरं जाऊ द्या तुमच्या काही मनात आलं असन तर मला माफ करा.
हं.
तुमच्या मनात काही आलं असन तर मला माफ करा. परत त्याला मी आवाज देणार नाही आणि परत तो इडं दिसणार नाही तुम्हाला.
हं.
मी हाये आणि तुम्ही हाये तोपर्यंत तो इडं दिसणार नाही.
हं. नक्की
नक्की. नक्की.
खरं
हा. चला मी तुम्हाला स्वयंपाक केला आहे आणि चला तुम्हाला जेवायला देते.
हं. चल तिकडे तिकडे कर.
हा. चला. कुठून आबुदी आली आणि घराचे वाशे फिरली होती बाई आज. चला.
हम्म.